भेसळखोरांना झटका, कायदा कडक, अंमलबजावणी तडक. दुधात पाणी, दुधात साबण, दुधात युरिया, दुधात भेसळ. नफेखोरी करणाऱ्या कायदा चोरांना आता झटका बसणार. शिंदे सरकार दूध भेसळ करणाऱ्यांना दणका देणार. जनतेच्या सुरक्षेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. दुधातील भेसळ करणाऱ्यांची नफेखोरी फटका मात्र दूध उत्पादक शेतकऱ्यांना. आता हे चालणार नाही. नागरिकांच्या जीवाशी खेळ आम्ही नाही होऊ देणार. लहान मुलांच्या अमृतात विष कालवून नाही देणार. कर्करोगासारख्या आजाराचे दूध कारण नाही ठरणार. दुधाच्या शुद्धतेवरील चिंतेचा कलंक आम्ही पुसणार. राज्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थातील भेसळ करणाऱ्यांविरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. दूध भेसळ रोखण्यासाठी एमपीडीए पेक्षाही कठोर अशा राज्याच्या स्वतंत्र कायद्याची निर्मिती करणार. अन्न पदार्थातील भेसळखोरांना गजाआड करणार. त्यासाठी गुन्हाही अजामीनपात्र होणार. दुधातील भेसळखोरांविरोधात अन्न औषध प्रशासन, दुग्ध व्यवसाय विकास विभाग हातात हात घेऊन काम करणार. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं भेसळ करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार. भेसळ रोखण्यासाठी, तपासण्यासाठी पायाभूत सुविधा, मनुष्यबळ सारं उपलब्ध होणार. अद्ययावत प्रयोगशाळा, उपकरणं, मोबाईल प्रयोगशाळांच्या साथीसाठी केंद्राकडे पाठपुरवठा करणार. यामुळे भेसळखोरांची पळताभुई थोडी होईल. सावध रहा, वेळीच शहाणे व्हा. शिंदे सरकार तुम्हाला सोडणार नाही. केलेल्या पापाचा हिशोब तुम्हाला चुकता करावाच लागेल. तुमच्या दुधात भेसळ असेल पण शिंदे साहेबांच्या निर्णयात नाही.